Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण ना मिक्सरच्या भांड्यामध्ये चक्क गव्हाचं पीठ टाकून ना अतिशय भन्नाट असा पदार्थ करणार आहोत. प्रत्येकाने थंडीमध्ये हा पदार्थ केलाच पाहिजे आणि मी तरी थंडी चालू झाल्या झाल्या ना हा पदार्थ नक्कीच करते, कारण की खायलासुद्धा अगदी अप्रतिम लागतो, घरातल्या साहित्यांमध्ये तयार होतो आणि पौष्टिकसुद्धा आहे. त्यामुळे नक्कीच प्रत्येकाने हा पदार्थ केलाच पाहिजे. आता हे मी सारखं सारखं का म्हणते तर रेसिपी संपल्यानंतर ना तुम्हाला कळणार आहे, इतका जास्त हा पदार्थ जो आहे ना अप्रतिम होणार आहे. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथे आपल्याला कोथिंबीर चिरून घ्यायची आहे. पाहू शकता कोथिंबीर इथे एक मूठभर इतपत कोथिंबीर मी बारीक अशी चिरून घेतलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे एक मीडियम आकाराचा कांदासुद्धा कट करून घ्यायचा आहे. कांदासुद्धा छान असा बारीक कट करून घ्यायचा आहे. आता इथे मी संपूर्ण कांदा बारीक कट करून घेते. आता हा पदार्थ ना मी दोन व्यक्तींसाठी करते, त्यानुसार इतकं साहित्य पुरेसं आहे. पण जर तुम्ही जास्त लोकांसाठी करत असाल तर साहित्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता बघा कोथिंबीर आणि कांदा दोन्ही आपलं कट करून झालेलं आहे. अगदी बेसिक सामान लागणार आहे आपल्याला या पदार्थासाठी, जास्तीचं कोणतं साहित्य लागणार नाही. आता कांदा आणि कोथिंबीर थोडा वेळ साईडला घेऊन ठेवून दिलं आहे आणि एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये तीन चमचे गव्हाचं पीठ, दोन चमचे बारीक रवा घातलेला आहे. जर बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रव्याचा वापर केला तरी चालेल. आणि दोन चमचे इथे मी बेसन पीठ घातलेलं आहे. बघा हे प्रमाण जर तुम्ही व्यवस्थित घेतलं ना तर तुमचा हा पदार्थ ना अगदी परफेक्ट होणार आहे. आता इथे मी अर्ध लिंबू घेतलेला आहे. आता पूर्ण अर्ध लिंबूसुद्धा लागणार नाही आपल्याला. लिंबाला जर कमी रस असेल तर तुम्ही अर्ध लिंबू घेतलं तरी चालेल, पण इथे बघा लिंबाला भरपूर असा रस आहे, त्यामुळे मी अर्ध्यामधून सुद्धा थोडंसं लिंबू कट करून घेतलेलं आहे. आता हे संपूर्ण लिंबू आपल्याला यामध्ये पिळून घ्यायचं आहे. पाहू शकता सगळं लिंबू आपण यामध्ये पिळून घेतलेलं आहे. लिंबामध्ये जर बी असेल ना तर ती सेपरेट काढा. जर यामध्ये बी पडली तर मग आपला पदार्थ कडू व्हायची शक्यता आहे. दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या घातल्या आहेत सोलून. एक हिरवी मिरची घातलेली आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. आता हे आपल्याला पाणी टाकून छान बारीक असं वाटून घ्यायचं आहे. पाहू शकता पाणी लागेल असं घालायचं आहे आपल्याला, एकदमसुद्धा पाणी ओतू नका. अगदी या पद्धतीने बघा बॅटर झालं पाहिजे. जर तुम्ही एकदम पाणी ओतलं ना तर बॅटर पातळ होऊ शकतं, त्यामुळे एकदम पाणी ओतू नका. आणि जर चुकून तुमचं बॅटर थोडंफार पातळ झालंच की यामध्ये तुम्ही अजून एखादा चमचा गव्हाचं पीठ घातलं ना तरी चालेल. पाहू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी जी आहे ना ती अशा पद्धतीने आहे, जास्त पातळसुद्धा नाही आणि जास्त घट्टसुद्धा नाही.
आता बॅटर आपलं तयार करून झालेलं आहे. आता हे बॅटर एखाद्या बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या देशातून शहरातून पाहत आहात ना हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता इथे बाउलमध्ये पीठ एका साईडला काढून ठेवलेलं आहे. आता इथे आपण चटणी करतोय. ही चटणी करणं खरं तर ऑप्शनल आहे. तुम्हाला जर आवडत असेल याबरोबर चटणी करायला तर तुम्ही करू शकता किंवा मग स्किप केली तरीसुद्धा चालेल. पण या चटणीची चव आहे ना ती अगदी अप्रतिम लागते, त्यामुळे एकदा नक्कीच करून पहा. मूठभर मी इथे पुदिना घेतलेला आहे. पुदिना आपल्याला स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. जितका पुदिना घ्याल ना तितकीच मूठभर आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीरसुद्धा बघा इथे मी मूठभर कोथिंबीर घेतली आहे स्वच्छ अशी धुवून. आणि आपल्याला इथे एक हिरवी मिरची घ्यायची आहे. मिरचीचं प्रमाण इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अगदी थोडंसं आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि एक तीन ते चार लसणाच्या पाकळ्या इथे मी सोलून घातलेल्या आहे. अगदी बेसिक सामान आहे, अगदी जास्तीचं सुद्धा आपल्याला यामध्ये साहित्य घालायचं नाही. यामध्ये सुद्धा बघा अगदी थोडंसं लिंबू घालायचं आहे, म्हणजे ही चटणी जी आहे ना ती अगदी चटपटीत होते आणि चवीला सुद्धा अगदी अप्रतिम लागते. थोडीशी साखर घातली आहे. साखरेमुळे सुद्धा तिखट थोडंसं बॅलन्स होतं, त्यामुळे साखर आवर्जून घाला. आता इथे मी मीठसुद्धा घातलं होतं, पण मीठ घालण्याचा व्हिडिओ जो आहे ना तो थोडासा स्किप झाला होता. आता पाणी टाकून हे छान असं वाटून घ्यायचं आहे. पाहू शकता अगदी फाईन अशी पेस्ट करून घेतलेली आहे मी याची. तुम्हाला जर ही चटणी घट्ट पातळ जितकी ठेवायची आहे ना त्यानुसार इथे तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. पण बघा इथे मी या पद्धतीने घट्टसर अशी ही चटणी ठेवलेली आहे. ही चटणी ना तुम्ही कशासोबतही करू शकता, डोशासोबत, आप्पेसोबत किंवा मग इडलीसोबत केली ना तरीसुद्धा अप्रतिमच लागते. आता चटणी तयार झालेली आहे. तोपर्यंत आपलं बॅटरसुद्धा बघा एक दोन ते तीन मिनटं भिजलेलं आहे. आता यामध्ये आपण जो चिरून घेतलेला कांदा आणि कोथिंबीर होती ना ते घालून घेऊया आणि छान असे हे एकजीव करून घेऊया. तुम्हाला नक्कीच कळलं नसेल की अजूनही आपण हा पदार्थ नक्की कोणता करतोय, कारण की पदार्थ खूप जास्त वेगळा आहे. इथे आपण कोणत्याही प्रकारचं धिरडं डोसे वगैरे करत नाही, अगदी युनिक आणि वेगळा पदार्थ आहे. एका पळीमध्ये ना अर्धा चमचा इतपत म्हणजे अर्धी पळी इतपत मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत तापून घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे आणि थोडेसे पांढरे तीळ घातलेले आहेत. आता थंडीचे दिवस चालू आहेत त्यामुळे पांढरे तीळ आवर्जून घाला. आता जी फोडणी आहे ना ती अगदी छान अशी यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. या फोडणीमुळे खरं तर या पदार्थाची चव जी आहे ना अजून जास्त वाढते, त्यामुळे फोडणी मात्र आवर्जून घाला. पाहू शकता बॅटर जे आहे ना ते अगदी या पद्धतीने आपल्याला ढवळून घ्यायचं आहे.
अगदी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आता बॅटर मी. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ इथे सुरुवातीला घालायचं नाही आहे. जर तुम्ही सुरुवातीलाच मीठ घातलं ना तर बॅटर पटकनी पातळ होतं, त्यामुळे शक्यतो पदार्थ करायच्या अगोदर यामध्ये मीठ घाला. बघा मीठ घालून झाल्यानंतर पुन्हा छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. तोपर्यंत एका साईडला गॅसवरती मी कढई तापत ठेवलेली आहे आणि त्यामध्ये ना तळण्याइतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल आपल्याला इथे छान असं कडकडीत तापून घ्यायचं आहे. पाहू शकता तेल तापलं की नाही हे चेक करायचं आहे. अगदी छोटासा गोळा टाकायचा आहे यामध्ये. हा गोळा छान असा वर आला ना की आपलं तेल परफेक्ट असं तापलेलं आहे. आता यामध्ये ना चमच्यानेच आपल्याला हे बॅटर सोडून घ्यायचं आहे. अगदी ज्या पद्धतीने तुम्ही कांदा भजी करता किंवा मग जी आपली बेसन पिठाची भजी करताना अगदी त्या पद्धतीने ही भजी आपल्याला करून घ्यायची आहे. नेहमीपेक्षा अतिशय वेगळी आणि अतिशय खायला कुरकुरीत अशी ही भजी होते. तुमचा विश्वाससुद्धा बसणार नाही ही भजी केल्यानंतर तुम्ही की ही गव्हाच्या पिठाची आहे. आणि जर पाहुणे रावळे आले ना तर आवर्जून करा, कारण की त्यांनासुद्धा नक्कीच ही भजी खूप जास्त आवडणार आहे. कारण की आपण नेहमीची कांदा भजी किंवा बेसन पिठाची गोल भजी तर करतच असतो, पण अगदी या पद्धतीने कधीतरी वेगळी भजी केली ना तर घरातल्यांनासुद्धा खायला छान वाटतं. आता बघा सगळी भजी यामध्ये सोडून घ्यायची आहे. जर कढई पसरटी असेल ना तर अशा पद्धतीने जास्त भजी तुम्ही एकदम सोडू शकता, पण जर कढई छोटी असेल, खोलगटी असेल तर एकदम सोडू नका. एकदम जर सोडलं तर एकमेकांना चिटकू शकतं. त्यामुळे बघा अगदी या पद्धतीने आपल्याला एक एक चमचा बॅटर फक्त यामध्ये घालायचा आहे. आता बाकीची भजी मी नंतर सोडते. आणि ही भजी बघा मी अजिबातच हलवली वगैरे नव्हती आणि आपोआपच भजी वरनं अशा पद्धतीने तरंगून आलेली आहे. अगदी छान फुललेलीसुद्धा आहे. आता ही भजी जी आहे ना ती पलटी करून घेऊया एक साईडने. पाहू शकता खालच्या साईडने छान असा गोल्डन रंग आलेला आहे. अशीच गोल्डन रंग येईस्तोपर्यंत, बदामी रंग येईस्तोपर्यंत ही भजी आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. कोणीच म्हणणार नाही की ही आपण गव्हाच्या पिठाची भजी केलेली आहे, कारण की खायला ना अगदी वेगळी लागते, चवीला अगदी अप्रतिम लागते. त्यामुळे नक्कीच एकदा करून पहा. तुम्ही ही रेसिपी पाहिल्यानंतर लगेच म्हटलं तरी ही रेसिपी करू शकता, कारण की तुमच्या घरामध्ये जे साहित्य अवेलेबल आहे ना त्यामध्येच आपली ही कुरकुरीत अशी भजी तयार होते. आता एक तीन ते चार मिनटं लागतात भजी तळण्यासाठी. बघा सुरुवातीपेक्षा भजीचे जे बुडबुडे आहेत ना म्हणजे तेलाचे, ते बऱ्यापैकी आता कमी झालेले आहेत. म्हणजेच आपली भजी छान अशी तळून झालेली आहे आणि रंगसुद्धा तुम्ही पाहू शकता छान गोल्डन असा रंग आलेला आहे. असा रंग आला की भजी आपल्याला तेलामधून काढून घ्यायची आहे. पाहू शकता वरूनच अगदी छान कुरकुरीत क्रिस्पी अशी ही भजी दिसत आहे. आता याच पद्धतीने दुसरीसुद्धा बॅच मी सोडून घेते बघा.
ही भजी करताना ना थोडीशी जास्त करा, कारण की अगदी शिल्लकसुद्धा राहणार नाही, इतकी चविष्ट ही भजी तयार होते. बघा सगळी भजी आपली तळून झालेली आहे. त्याचबरोबर आपण या भजीसोबत जी चटणी केली ना तीसुद्धा बघा तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही केली नाही ना तरीसुद्धा चालेल, कारण की नुसती खायलासुद्धा ही भजी खूप जास्त छान लागते. नक्कीच एकदा थंडीमध्ये ही गरमागरम कुरकुरीत अशी भजी करून पहा, कारण की सर्वांनाच खूप जास्त आवडणार आहे. तर आजची ही गव्हाच्या पिठाची भजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.